प्रेम भारती नगरमध्ये सध्या रस्त्यांच्या कामावरून राजकारण तापलं आहे. आमदार संग्राम जगताप आणि नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या पुढाकाराने शंभूराजे चौक ते म्हसोबा चौक या रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झालं आहे. म्हसोबा चौक ते जय भवानी चौक या रस्त्याचं कामही वेगाने सुरू आहे. मात्र हे काम सुरू असतानाही काही विरोधक निवडणुकीच्या तोंडावर अफवा पसरवत असल्याचं नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी म्हटलं आहे. त्यांनी आरोप केला की काही लोक पाच ते दहा लोकांना एकत्र करून चुकीची माहिती देत आहेत आणि जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. वाकळे यांनी स्पष्ट केलं की हे काम आम्ही करत आहोत आणि ते जनतेच्या हितासाठी आहे. काही जण केवळ राजकारणासाठी चुकीचं चित्र निर्माण करत असल्याचंही ते म्हणाले. त्यांनी नागरिकांना अशा अफवांवर विश्वास न ठेवता सत्य परिस्थिती समजून घेण्याचं आवाहन केलं. या वक्तव्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे आणि रस्ता पूर्ण होण्याआधीच वाकळे आणि त्यांचे विरोधक यांच्यातील वाद वाढण्याची शक्यता आहे.
आज आपल्या प्रेम भारतीनगर या ठिकाणी आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून येथील सगळ्या महिला, माता भगिनी, सगळे ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्र यांच्या मागणीनुसार आपण या ठिकाणी अतिशय दर्जेदार चांगला कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी मंजूर केला होता आणि त्याचं काम सुद्धा शंभूराजे चौकापासून तर म्हसोबा चौकापर्यंत त्याचं काम पूर्ण झालंय. आणि आता म्हसोबा चौक ते आपल्या जय भवानी चौकापर्यंत, गांधीनगर रस्त्यापर्यंत त्या रस्त्याचं काम एकदम जलद आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे. नागरिकांनी कोणाच्या भूलथापांना बळी पडू नये. जे रस्ते आता या निवडणूक आलेले आहेत, हे जे रस्ते ड्रेनेज लाईन ज्या मंजूर झाल्यात त्याच रस्त्यावर जाऊन हे फोटो काढणं हे ते प्रकार आता या ठिकाणी वाढलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या नगरसेवकांनी व आपल्या संग्रामभाईंनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रस्ते ड्रेनेज लाईन केलेले आहेत. तसेच आंबेडकर चौक ते सीना नदी इथपर्यंतची सुद्धा ड्रेनेज लाईन बंद पाईपची नऊशे व्यासाची गटर ही आपल्या संग्रामभैया जगताप यांनी मंजूर केली. आणि या ठिकाणी म्हसोबा चौकामध्ये आपल्या सुजयदादा विखे पाटील यांनी कॉन्क्रिटीकरण कंपाऊंड, तुळजाभवानी मंदिराला कंपाऊंड हे या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील यांनी दिलं. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या भागाचे नेते आकाशजी कातोरे हे सुद्धा हजर राहिले, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या भागामध्ये एक नवीन विकासाला, एक नवीन रस्त्याला हे आपल्या भागात एक सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहिती आहे दोन हजार तेराला पासून मी या ठिकाणी नगरसेवक आहे आणि या भागामध्ये पूर्वीचा सुद्धा डांबरी रस्ता हा मीच केलता आणि आता सुद्धा हा कॉन्क्रीटचा अतिशय दर्जेदार रस्ता आपल्या सगळ्या माता भगिनींसाठी लवकरात लवकर तयार आपल्या या पंधरा वीस दिवसामध्ये सलग आपलं काम या ठिकाणी चालू राहील. आणि पुन्हा एकदा सर्वजण या ठिकाणी या माझ्या विनंतीवरून सगळेजण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार करतो आणि दिशाभूल करणाऱ्या लोकांपासून आता सावध राहा ही नागरिकांना विनंती करतो.
आज आपल्या बोलेगाव नागापूर परिसरामधील प्रेम भारती नगर या भागामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून रोडची दुर्दशा झालेली होती. या रोडसाठी नागरिकांनी आपल्या शहराचे लाड.
जगताप असतील, तसेच आपल्या भागातील नेतृत्व नगरसेवक कुमार भाऊ वाकळे असेल, तसेच माझ्याकडे आकाश कातोरे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरवठा केला. या कामाला बरेच दिवस बरेच संग्राम भैया जगताप यांनी पाहणी करून कुमार भाऊ यांच्याकडे या रोडची काम करण्याचं त्यांनी कुमार भाऊ यांना सांगितले. त्यानंतर कालांतराने उपलब्ध झाल्यानंतर कुमार भाऊ वाकळे पाटील यांच्या विश्वासाने मार्गदर्शनाने आज या रोडचं काम आपण चालू करायचं सुरुवात केली. तर या कामासाठी त्यांनी वेळोवेळी पाठपुरावठा केला. आपण त्यांचे कुमार भाऊ यांचे असतील, तसेच शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप असतील, या दोघांचेही आपण आपल्या सर्व परिसराच्या नागरिकांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये असेच आपल्या भागातील नागापूर बोलेगाव परिसरामधील बऱ्याचशा कॉलन्यांमध्ये रोड ड्रेनेज त्याच पद्धतीने पथदिवे असतील, सुशोभीकरणाचे काम असतील, हे अजून पण आपण करण्याचा विचार करत आहोत. तर त्या ह्या सर्व त्यासाठी त्यांना आपण पाठीमागं उभा राहून त्यांच्या सर्वांच्या संग्राम भैयांच्या, कुमार भाऊंच्या, माझ्या सर्वांच्या पाठीमागं तुम्ही सर्वांनी उभं राहावं अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
मी वनिता निलेश बागडे, राहणार प्रेम भारती नगर. आज आमच्या रस्त्याचं कुमार भाऊ वाकळे पाटील आणि संग्राम भाई जगताप यांच्या मार्फत रस्त्याचं उद्घाटनाचं काम सुरुवात झाले आहे आणि हा रस्ता आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे.